गावाचं नाव होतं devgaon. एका झाडांनी वेढलेल्या शांत गावात संध्याकाळी सूर्य मावळत होता. आकाशात नारंगी आणि जांभळ्या रंगांनी रंगलेली सांज आणि गावकऱ्यांनी आपापल्या घराचा रस्ता धरला होता. रामू नावाचा तरुण गावाच्या एका जुन्या वडाच्या झाडाजवळून निघाला होता. तेथे येताना गावात वदंता होती की त्या झाडाखाली रात्री सावली फिरते, पण रामूला असं काही खरं वाटत नव्हतं. संध्याकाळच्या अंधारात झाडाच्या फांद्या हळूवार वाऱ्यावर हलत होत्या. तेव्हाच रामूच्या नजरेस एका झाडामागे एक काळसर सावली पडलेली दिसली. त्याने भीतीने आवाज दिला, कोण कोण आहे तिथे? पण तिथे कोणीच नव्हतं. रात्र अजूनच गडद होत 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 गेली आणि अचानक रामूच्या कानात एक कुजबूज ऐकू आली. रामूच्या अंगावर काटा आला. तो घाबरून तिथून पळून गेला. त्याच गावात दुसऱ्या दिवशी संध्याकाळी गौरी, माया आणि सोनल या तीन जिवलग मैत्रिणी वडाच्या झाडाखाली भेटल्या. नेहमीप्रमाणे त्या गप्पा मारीत होत्या. आज त्यांनी एक मजेदार गोष्ट ठरवली. चला, आज आपण ना सगळ्यांनी मिळून आपापलं एक गुपित सांगायचं, गौरी म्हणाली. मायानी सांगितलं, माझं गुपित म्हणजे मला रात्री झोपताना भीतीदायक गोष्टी वाचायला आवडतात. गौरी हसत म्हणाली, अगं मलाही. आणि मला तर एकदा घरातल्या जुन्या आरशात एक अंधुक चेहरा दिसला होता.
सोनल थोडी गप्प राहिली. मग थोड्या वेळाने गंभीर होत म्हणाली, माझं माझं गुपित जरा वेगळं आहे. अगं सांग की. घा घाबरू नका, पण पण मी भूताशी बोलते. गौरी आणि माया दोघी दचकून बघू लागल्या. का का काय म्हणतायस? माया थरथरत्या आवाजात म्हणाली. सोनल पुढे सांगू लागली, काल रात्री रामू तिथून जात होता ना, तेव्हा मी त्याला सावली दाखवली आणि त्याच्या कानात कुजबुजले, इथे येऊ नकोस असे म्हणून. ते ऐकताच दोघी जण घाबरून उठल्या. सोनल, सोनल, हे काय खेळतेस खरंच? गौरीच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. सोनल आता हसत म्हणाली, अगं <laughs> माझ्या मा माझी आजी सांगायची, त्या झाडाखाली एक आत्मा राहतो आणि लहानपणापासूनच तो मला दिसतो. पण तो कुणाला त्रास देत नाही ग. फक्त रात्री तिथे न जायचा सल्ला देतो. त्या दोघींच्या अंगावर काटा आला. त्या दिवसापासून त्या तिघी मैत्रिणी संध्याकाळी त्या झाडाजवळ भेटायला आल्या नाही. त्यांनी त्या झाडाजवळ भेटणं थांबवलं आणि ही गावात ही गोष्ट अजून गुपितच राहिली. कारण कारण शेवटी प्रत्येक गावात असतंच ना असं एखादं झाड आणि एखादं गुपित.